Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज आहे आपला फ्री ऑनलाईन मास्टर ब्लाऊज क्लासचा चौथा दिवस. तर याआधी तीन दिवस झालेले आहेत आणि पहिला आपण डायरेक्ट लाईव्ह बघितलेला आहे या ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण पुढचा पार्ट कसा स्टिच करायचा, त्याला पुढे हुक नाही आहे तर कशा पद्धतीने काळजी घ्यायची स्टिचिंग करताना, गळा कसा ॲडजस्ट करायचा, तर हे सगळं डिटेल बघितलेलं आहे आणि प्रॉपर फिनिशिंग टिप्स सहित. त्याचबरोबर बॅक पार्टला बोटनेकमध्ये कशी डिझाईन बनवावी जेणेकरून आपण बॅक हुक करू शकतो, त्याला नॉट वगैरे लावून खूप सुंदर असा बॅक पार्टसुद्धा रेडी केलेला आहे. तर बघा मग आज आपण शोल्डर जोडणार आहोत आणि फिटिंग टाकणार आहोत. तर शोल्डर जोडताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची तर हे आज आपण बघणार आहोत, कारण बऱ्याचदा ब्लाऊजची उंची ही कमी जास्त होत असते, म्हणजे कस्टमरनी जेवढी सांगितलेली असते त्यापेक्षा ती एक तर कमी होते एक तर जास्त होती. सो तसं होऊ नये त्यासाठी कुठल्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत आपण ब्लाऊजचं शोल्डर जोडावं तर हे सुद्धा डिटेल सांगणार आहे. त्याचबरोबर आपण साईडला कशा पद्धतीने फिनिशिंगची पट्टी लावावी, कारण की हा म्हणजे याला बाही नाही आहे तर प्रॉपर फिनिशिंगची पट्टी जशी गळापट्टी लावतो तर तशी कशा पद्धतीने लावली गेली पाहिजे तर हे सगळं डिटेल सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आहे स्लीवलेस ब्लाऊज आणि बॅक हुकचा. तर अशा वेळेस ब्लाऊजची फिटिंग कशी टाकावी हे बऱ्याचदा आपल्याला सुचतच नाही, तर हे सुद्धा मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे की कशा पद्धतीने मार्किंग करायची, कशा पद्धतीने फिटिंग टाकायची आणि स्लीवलेस असल्यामुळे फिटिंग टाकताना रॉ नॉर्मल ब्लाऊज आणि ह्या ब्लाऊजमध्ये काय चेंजेस करायचे तर हे सगळं आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या क्लासला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला असा छानसा स्लीवलेस ब्लाऊज बोटनेकमध्ये with princess with back hook तर हे सगळं डिटेलमध्ये नक्की स्टिच करता येईल आणि परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंग साईजसुद्धा. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
चला तर मग आता पुढचा ब्लाऊज आपण स्टिचिंगला सुरुवात करूयात. तर बघा इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा पुढचा भाग मागचा भाग ऑलरेडी रेडी आहे आणि आता आपल्याला इथे डायरेक्ट आता शोल्डर जोडायला सुरुवात करायची आहे. त्याआधी मी तुम्हाला दोन्ही पार्ट्स दाखवते आणि ह्या दोन्ही पार्ट्सचे या आधीच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन किंवा कमेंट बॉक्समध्ये पिन करते, म्हणजे तुम्हाला तो इझिली मिळून जाईल. कारण की बघू शकतात प्रॉपर फिनिशिंग परफेक्ट असा फिटिंगसहित आपला हा इथे पार्ट रेडी झालेला आहे. पफसुद्धा किती परफेक्ट आलेला आहे. बऱ्याचदा तो येत नाही, त्यासाठी ज्या पद्धतीने कटिंग सांगितली आहे त्या पद्धतीने तुम्ही करा, म्हणजे तुमचंसुद्धा ह्या पद्धतीने प्रॉपर असा परफेक्ट समोरचा भाग नक्कीच रेडी होईल.
आणि बघा इथे बॅक पार्टसुद्धा आपला रेडी झालेला आहे. तर याची लिंकसुद्धा मी पिन करते. बऱ्याचदा बॅक हुक जर का ह्या पद्धतीने म्हणजे बॅक हुक असेल तर डिझाईन कशी करावी तर हे सुचत नाही, तर अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ट्रेंडिंग अशी ही डिझाईन आहे. ठीक आहे, सो चला मग आता छान इथे लटकनसुद्धा बनवलेले आहे. आणि आता आपण हा जो काही पार्ट आहे तर हा असा सरळ ठेवायचा आहे आणि तुमची जी काही ब्लाऊजची उंची असेल ना त्याची मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. कारण की काय होतं, जर मार्किंग केली नाही तर आपलं मार्जिन कमी जास्त होतं आणि ब्लाऊजची उंची कस्टमरनी सांगितल्यापेक्षा एकतर कमी किंवा एकतर जास्त होती. सो तसं होऊ नये त्यासाठी मग ह्या पद्धतीने ही स्टेप नक्की फॉलो करायची आहे. तर बघा मग तुमची जेवढी उंची असेल तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने ब्लाऊजची उंचीची मार्किंग करायची. तर मी इथे तेराला मार्किंग करून घेते दोन्ही पिन साईडनी. आणि आता ही मार्किंग करून झाल्यानंतर लक्षात राहू द्या, आपला बॅक पार्ट आपल्याला ह्या पद्धतीने सरळच ठेवायचा आहे आणि पुढचा जो काही भाग आहे तर तो यावर उलटा ठेवून घ्यायचा आहे. आता बघा ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर जिथे आपण मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच मार्जिन पकडत आपल्याला इथे हे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉकसुद्धा करायचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडचं जे काही शोल्डर आहे तर ते सुद्धा आपण जोडून घेऊयात आणि तिथे सुद्धा मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे तसंच मार्जिन आपल्याला पकडायची आहे. ठीक आहे, तर बघा मग व्यवस्थित काटोकाट दोन्ही पण आपल्या इथे रेडी झालेलं आहे ॲक्च्युली. आणि मी सेम त्याच पद्धतीने दोन्ही साईडचे शोल्डर व्यवस्थित जोडून घेतलेले आहे. तुम्हीसुद्धा सेम याच पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. आणि आता हे जोडून झाल्यानंतर आपल्याला हा जो काही पार्ट आहे तर हा सरळ करायचा आहे बघा ह्या पद्धतीने. आणि थोडंफार जर एक्स्ट्राचं असेल तर ते कट करून आपल्याला इथे सेम करून घ्यायचं आहे. एकदम किंचितसं होतं, जास्त काही नव्हतं, एक साईडचं तेवढं मी करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता हे झालेलं आहे. हा आहे स्लीवलेस ब्लाऊज. तर आता इथे बाही लावायची नाही आहे, तर त्याऐवजी आपल्याला काय करायचं असतं तर ते मी तुम्हाला सांगते. तर इथे आपल्याला सगळ्यात आधी जो काही साईड पार्ट आहे त्याची मी इथे मार्किंग केली बघा, म्हणजे साईड फिटिंगची ह्या पद्धतीने किती एक्स्ट्रा आहे तर ते एकदा चेक करून घेतलं. ठीक आहे, तर एकदम किंचितचं एक लाईन असं एक्स्ट्रा आहे तर मी ते कट करून सेम करते. बघा पुढचा पार्ट तर आपल्याला गोलाकार शेप इथे द्यायचाच होता, कारण की हा पार्ट जोडल्यानंतर गोलाकार शेप थोडासा कमी होऊन जातो यासाठी. ठीक आहे, तर बघा ह्या पद्धतीने मग व्यवस्थित पुढचा मागचा पार्ट चेक करत एक लाईन एक्स्ट्रा होतं तेवढं मी इथे कट करून घेतलेलं आहे आणि इकडचं सुद्धा तसंच एक लाईन कट करते. ठीक आहे, आता आपल्या आर्महोल परफेक्ट झालेले आहे. फिटिंगची लाईन सरळ येण्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. दोन्ही साईडचे शोल्डरसुद्धा चेक करायचं एकदा सेम आहे की नाही. आणि त्यानंतर आता तिरक्या पट्ट्या आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहे, कारण तिरक्या पट्ट्या ह्या स्ट्रेचेबल असतात, तर सव्वा इंचाचे तुम्ही इथे कट करू शकता. जर का सरळ कपड्यामध्ये जर पट्ट्या काढला तर त्या स्ट्रेचेबल नसतात आणि त्या स्ट्रेचेबल नसतात त्यामुळे मग प्रॉब्लेम येतो तो म्हणजे आपलं व्यवस्थित गोलाकार शेप येत नाही, ते व्यवस्थित फोल्ड होत नाही. त्यासाठी तिरक्या कपड्यामध्ये शक्यतो पट्टा कट करून घ्यायच्या. तर मग आता इथे मी कट करून घेतलेले आहे आणि आता ही जॉईंटसुद्धा करून घेते. तर बघा इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित.
ठीक आहे, आता ही एक पट्टी आपली रेडी झालेली आहे आणि इथे अजून दोन पट्ट्या आपल्याला लागणार आहे, एवढी काही पुरणार नाही आहे. ठीक आहे, तर बघा मग मी इथे पुन्हा सव्वा इंचाची पट्टी तिरक्या कपड्यामध्ये मार्किंग करून घेतलेली आहे आणि जी काही माझी पट्टी आहे ना तर ती एक इंचाची बरोबर आहे, त्यामुळे मी थोडंसं अंदाजे ठेवून इथे मार्किंग केलेली आहे. ठीक आहे, आणि आता इथे सुद्धा ह्या दोन पट्ट्या आपल्याला इथे जॉईन करून घ्यायच्या आहे, जशा आधीच्या केल्या तशा, म्हणजे एक साईडच्या आर्महोलला एक पट्टी आणि दुसऱ्या साईडचे एक पट्टी, अशा दोन पट्ट्या जॉईन करून रेडी करून घेतलेल्या आहे. ठीक आहे, आता हे ज्या काही रेडी केलेल्या पट्ट्या आहेत तर त्या आपण लावून घेऊयात, कारण की इथे बाही नाही आहे, तर आपल्याला हा कडेचा जो काही पार्ट आहे तर हा प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा मी डबल फोल्ड पट्टी केलेली आहे आणि साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत आपल्याला ही पट्टी इथे जोडून घ्यायची आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जोडताना ती अजिबात खेचायची नाही, व्यवस्थित सावकाश या पद्धतीने एकसारखं मार्जिन ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं प्रॉपर अशी फिनिशिंग येईल, फिनिशिंग बिघडा बिघडणार नाही. आणि हा पार्ट जर व्यवस्थित झाला नाही तर मग स्लीवलेस ब्लाऊजचं सगळं लुकच जाईल, त्यामुळे मग व्यवस्थित काळजीपूर्वक इथे टीप मारून जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडून झाल्यानंतर बघा सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा मी लगेचच ती जी काही पट्टी आहे तर ती लावून घेते, म्हणजे दोन्ही पण शे आपले सोबतच इथे रेडी होतील. तर बघा तिथे सुद्धा डबल फोल्ड करायची आहे आणि इथून पाव इंचाचं एकसारखं मार्जिन, मी पुन्हा पुन्हा सांगते कारण मार्जिन जर का कमी जास्त झालं ना तर हा पार्ट व्यवस्थित रेडी होत नाही आणि ते रे व्यवस्थित रेडी होणं खूपच गरजेचं आहे त्यासाठी. तर बघा मग मी प्रॉपर असं व्यवस्थित एकसारखं इथे पकडत आहे आणि तुम्हीसुद्धा सेम ह्याच पद्धतीने जेव्हा आपले स्लीवलेस ब्लाऊज असतो म्हणजे त्याला स्लीव्ज नसतात तर अशा वेळेस ह्या पद्धतीने फिनिशिंगसहित आर्महोल रेडी करू शकतात आणि यानी फिनिशिंग खूप सुंदर येते, तुम्हाला पुढे दिसेलच. आता बघा दोन्ही साईडनी पट्ट्या आपल्या इथे लावून झालेल्या आहे आणि त्यानंतर आता हा जो काही शेप आहे इथे छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही पट्टी आतमध्ये फोल्ड करू तर ती प्रॉपर असं फिनिशिंग सहित आतमध्ये फोल्ड व्हावी यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बघा मी इकडच्या साईडने सुद्धा छोटे छोटे इथे कट्स मारून घेत आहे आणि बघा आता हे कट्स मारायचे आहे. कट्स मारताना काळजी घ्यायची आहे आहे की ब्लाऊजला कट जाणार नाही, कारण बऱ्याचदा गडबडीमध्ये तसं होतं आणि आपले कामं वाढतात, सो तसं होऊ देऊ नका. ठीक आहे, आता हे कट्स मारल्यानंतर आपल्याला हे ह्या पद्धतीने नखाने प्रेस करून घ्यायचं आहे बघा व्यवस्थित आणि त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. ही टीप मारताना अजिबात खेचायचं नाही आहे, व्यवस्थित एकसारखं पकडायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही दाब टीप नाही आहे, थोडंसं डिस्टन्स ठेवून आहे, पाव इंचाचं एवढं डिस्टन्स म्हटलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर ही पट्टी वरती कस कुठेही दिसणार नाही याची काळजी घेऊन व्यवस्थित फोल्ड करायची आहे, नाहीतर जर का ती पट्टी वरती दिसली तर मग आपलं सगळं फिनिशिंगच बिघडेल. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथे या पद्धतीने हा पार्ट रेडी करायचा आहे. तर बघा किती प्रॉपर अशी फिनिशिंग आलेली आहे, एकदम एकसारखं सुद्धा झालेलं आहे बघा.
ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा टीप मारून घेऊयात. आतून आणि बाहेरून दोन्ही पण प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी झाला आहे. इथं सुद्धा नखाने आधी प्रेस करायचा आणि मग ह्या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून बरोबर पाव इंच एवढं मार्जिन पकडत आपल्याला इथे ही टीप मारून घ्यायची आहे. ही टीप मारताना मी पुन्हा सांगते की जी काही पट्टी आहे तर त्याचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे प्रॉपर असं फिनिशिंगसहित आपला हा पार्ट रेडी होईल आणि ब्लाऊजला सुंदर असं लुकसुद्धा नक्कीच येईल. जर काही पट्टी वरती दिसली की लुक सगळं बिघडतं आणि स्लीवलेस ब्लाऊज असला की ते सगळं लुक यावर डिपेंड असतं. त्यामुळे व्यवस्थित एकसारखं मार्जिन येईल, एकसारखी टीप दिसेल, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर फायनली बघा दोन्ही साईडने आता आपल्या इथे जवळजवळ टिपा मारून झालेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकतात की फिनिशिंग वगैरे सगळं एकदम प्रॉपर असं व्यवस्थितसुद्धा आलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला इथे टाकायची आहे फिटिंग. तर बघा आता फिटिंग टाकण्याच्या आधी आपल्याला साईड पार्टला ब्लाऊज सरळ असताना एक टीप मारून घ्यायची असते, जेणेकरून आतल्या साईडने सुद्धा ती ब्लाऊज प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी होईल, धागे वगैरे निघण्याचे चान्सेस राहणार नाही यासाठी. तर बघा सेंटरपासून चेक करायचं आहे बरोबर आणि ह्या पद्धतीने एकदम कडेने जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडून इथेही टीप मारून घ्यायची आहे. स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा इकडच्या साईडने टीप मारून झालेली आहे. टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते कट करून घ्यायचं आहे किंचितसं. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्यासुद्धा साईडचा पार्टला टीप मारून घेऊयात. बघा सेंटरपासून हुकलूक पट्टी व्यवस्थित पकडायची आहे, जसं रेग्युलर ब्लाऊजला करत असतो तसं, फक्त इथे बॅक साईडला हुकलूक पट्टी आहे एवढा पॉईंट जरा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, आणि बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित मी इथे काळजीपूर्वक टीप मारून घेतली, व्यवस्थित लॉकसुद्धा करून घेतलेला आहे आणि इथे एक्स्ट्राचं कटिंगसुद्धा झालेलं आहे. ठीक आहे, आता आपण हा जो काही ब्लाऊज आहे तर हा उलटा करून घेऊयात प्रॉपर असं फिटिंग टाकण्यासाठी. तर मी हा तो उलटा करून घेते. बघा व्यवस्थित खा साईडनी प्रेससुद्धा करायचा आहे जेणेकरून फिटिंग वगैरे प्रॉपर टाकता यावी यासाठी. आणि आता आपल्याला इथे बघा मी ब्लाऊज इथे ॲक्च्युली सरळच ठेवते आणि बरोबर सेंटरची इथे घडी दिसते बघा, तर तिथून आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर तुमची जेवढी साईज असेल त्याचा चौथा भाग टाकायचा. तर इथे बत्तीस साईज आहे, तर बघा मी आठ चौक बत्तीसला मार्किंग केली, सेम तीस मार्किंग इकडच्या साईडने सुद्धा आपल्याला आठ इंचाला करून घ्यायची आहे. ठीक आहे, हुकलूक पट्टी आपण एकावर एक व्यवस्थित ठेवलेली आहे, जसं रेग्युलर ब्लाऊजला ठेवत असतो सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर आता कमरेचा सुद्धा चौथा भाग घ्यायचा आहे, तर जेवढी कमर असेल त्याचा तुम्ही चौथा भाग घ्यायचा आहे. तर बघा मग इथे जेवढी कमर आहे तर त्याचा चौथा भाग होतो साडेसहा. मी साडेसहाला बरोबर सेंटरपासून दोन्ही साईडला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला ही लाईन ह्या पद्धतीने ड्रॉ करायची आहे. तुम्ही बघू शकता फिटिंगची लाईन एकदम परफेक्ट अशी सरळ इथे आलेली आहे. ठीक आहे, आता ही जी काही मार्किंग आहे तर तिथपर्यंत आपल्याला मुंडा एकदा दोन्ही साईडचा सेम येतोय की नाही तर ते एकदा चेक करून घ्यायचं. ठीक आहे, आता इथे चेक झालेलं आहे.
आणि आता इथे मी टीप मारून घेते. तर बघा बरोबर जिथे मार्किंग आहे ना तर तिथे आपल्याला लॉक करायचा आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर तिथून लगेच धागे निघण्याचे चान्सेस असतात. तर डबल टीप देऊनच स्टार्टिंगला लॉक करायचं व्यवस्थित आणि नंतर मग सरळ टीप देऊन द्यायची बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, आणि नंतर आपल्याला तिथे जी जशी मार्किंग आहे त्यावर सरळ टीप मारून घ्यायची आहे. आणि बघा स्टार्टिंग एंडिंगला मी लॉकसुद्धा करून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलासुद्धा जी मार्किंग आहे तिथे टीप टाकायची आहे, तर तिथेसुद्धा स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे. बरोबर बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित सरळ पकडायचं आहे, जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावर टीप मारून खालीसुद्धा लॉक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवून दोन तीन टिपा आपण एक्स्ट्राचे इथे टाकतच असतो. ठीक आहे, आता त्या मी नंतर टाकून घेईल. सगळ्यात आधी तुम्हाला हा ब्लाऊज सरळ करून दाखवते की तो कसा रेडी झालेला आहे. तर प्रॉपर कम्प्लिटली आपला हा ब्लाऊज इथे स्टिच करून झालेला आहे. फिटिंगसुद्धा एकदम परफेक्ट आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आणि फायनली बॅक हुकचा स्लीवलेस विथ प्रिन्सेस बोटनेकचा ब्लाऊज आता आपला इथे संपूर्ण स्टिच करून झालेला आहे. तर बघा मग आता याचा जो काही पफ आहे तर तो मी तुम्हाला इथं जवळून दाखवते. आणि त्याआधी बघा इथे बॅक पार्ट दाखवून घेते. बघा इथे पूर्ण रेडी झालेला आहे. ब्लाऊजच्याच नॉटसुद्धा केलेले आहे. इथे हुक लुक पट्टी आहे बघा आपली, जशी पुढे असते त्याच्या फक्त अपोजिट बॅक साईडला असते. या पद्धतीने आपला हा बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे. आणि लटकनसुद्धा एकदम छान असे एकदम प्रॉपर फिनिशिंग्स आहेत ॲक्च्युली इथे रेडी झालेले आहे. आणि इथे मुंड्याचा भाग, फिटिंगची लाईन वगैरे एकदम प्रॉपर अशी सरळसुद्धा आलेली आहे. त्यानंतर याचा जो काही पुढचा भाग आहे तर त्याचा पफसुद्धा बघा तुम्ही इथे बघू शकतात की ती प्रॉपर असा परफेक्ट आलेला आहे आणि नक्कीच हा ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसणार आहे. सो असा पद्धतीचा ब्लाऊज तुम्हीसुद्धा नक्की स्टिच करून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच जमेल. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तरी तुम्हाला जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. पण तुम्ही असा ब्लाऊज नक्की ट्राय करून बघा, कस्टमरने हा ब्लाऊज कुठल्याही साडीवर मॅच व्हावा यासाठी स्टिच केलेला आहे. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.